विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी रिंगणात असलेल्या बारा उमेदवारांसाठी शुक्रवारी बारा जुलैला विधानभवनात निवडणूक पार पडली आणि लागलेल्या निकालात अकरा पैकी नऊ जागांवर विजय मिळवत Mahayuti ची सरशी दिसून आली. तर महाविकास आघाडीचे तीन पैकी दोन उमेदवार विजयी झाल्याने तिसरी जागा लढवण्याची खेळी महाविकास आघाडीच्या अंगलट आली. खरं तर विधान परिषदेच्या या निवडणुकीत विधानसभेच्या आमदारांनी केलेले मतदान हे गुप्त पद्धतीने होते. त्यामुळे या निवडणुकीत घोडेबाजार होत क्रॉस वोटिंग होईल अशी चर्चा अगदी सुरुवातीपासूनच राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या आणि तेच झालं. Jayant Patil यांचा पराभव झाला. महाराष्ट्रातील सर्वात जुना पक्ष असलेल्या शेतकरी कामगार पक्षाचे अभ्यासू नेते अशी ओळख असणारे Jayant Patil हे गेले अनेक वर्ष विधान परिषदेत आमदार म्हणून जनतेचे प्रश्न मांडत होते. परंतु काँग्रेसची फुटलेली मतं आणि शिवसेना उद्धव ठाकरेंनी Milind नार्वेकरांना मैदानात उतरवल्यामुळे Jayant Patil यांना पराभव पत्करावा लागला. तर जयंत पाटलांच्या या पराभवानंतर विधान परिषदेचे माजी आमदार कपिल पाटील यांनी ट्विट करत इंडिया आघाडीतील छोट्या पक्षांशी मोठे पक्ष हे भाजपसारखेच वागले असं म्हणत इंडिया आघाडीवर उघड नाराजी व्यक्त केली आहे. खरं तर Mahayuti चे सर्व उमेदवार निवडून आल्यावर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा माध्यमांना प्रतिक्रिया देताना आमच्या आमदारांबरोबरच महाविकास आघाडीच्या आमदारांची मतही आम्हाला मिळाली आणि येत्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा Mahayuti ची सत्ता येईल असं विधान केलं. त्यामुळे जाहीर झालेल्या विधान परिषदेच्या निकालातून काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटामुळे शेकापच्या Jayant Patil यांचा पराभव झाला हे दिसून येतं. परंतु जयंत पाटलांच्या पराभवाचं राजकीय गणित नक्की कसं आहे समजून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. तर सगळ्यात आधी समजून घेऊ यावेळी विधान परिषद निवडणुकीत पहिल्या पसंतीच्या मतांचा कोटा नक्की किती होता. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार संख्या असणाऱ्या विधानसभेत सध्या दोनशे चौऱ्याहत्तर आमदार आहेत, म्हणजेच चौदा आमदार कमी असल्याने निवडणूक आयोगाकडून पहिल्या पसंतीच्या तेवीस मतांचा कोटा हा निश्चित करण्यात आला होता. त्यानुसार ज्या उमेदवाराने पहिल्या फेरीत तेवीस मतांचा कोटा पूर्ण केला त्या उमेदवाराला पहिल्याच फेरीत विजयी घोषित करण्यात आले. तर ज्या उमेदवाराला पहिल्या फेरीत तेवीस मतं मिळाली नाहीत त्या उमेदवाराला पहिल्या फेरीत विजयी झालेल्या उमेदवारांची दुसऱ्या पसंतीची मतं ट्रान्सफर केली गेली आणि त्यामुळे या निवडणुकीत केवळ पहिल्या पसंतीचीच नाही तर दुसऱ्या पसंतीची मतं खूप महत्त्वाची असतात. खरं तर विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आजवरच्या इतिहासात अनेकदा धक्कादायक निकाल लागले आहेत. त्यामुळे यंदाची ही निवडणूक देखील त्याला अपवाद ठरण्याची शक्यता कमी होती आणि तेच झालं. महाविकास आघाडीचे तिसरे उमेदवार Jayant Patil यांना मतांचा कोटा पूर्ण न करता आल्याने त्यांचा पराभव झाला. आता पाहू या निवडणुकीत कोणत्या उमेदवारांना किती मतं मिळाली आहेत. तर Mahayuti मधील भाजपचे पाचही उमेदवार या निवडणुकीत निवडून आले आहेत. यातील पाच पैकी Sadabhau Khot सोडता इतर चार उमेदवारांनी पहिल्याच फेरीत तेवीस मतांचा कोटा पूर्ण केला. यात Pankaja मुंडेंना सव्वीस, Parinay फुकेंना सव्वीस, योगेश टिळेकरांना सव्वीस, अमित गोरखेंना सव्वीस अशी पहिल्या पसंतीची मते मिळाली. तर Sadabhau Khot यांना पहिल्या पसंतीची चौदा मते मिळाली. त्यामुळे भाजपच्या चार उमेदवारांची दुसऱ्या पसंतीची बारा मते ही सदाभाऊ खोतांना ट्रान्सफर करण्यात आली आणि एकूण सव्वीस मते मिळवत सदाभाऊ खोतही विजयी झाले. खरं तर भाजपचे एकशे तीन आमदार आणि अपक्ष बारा आमदार असं एकूण भाजपकडे एकशे पंधरा आमदारांचे संख्याबळ होते. परंतु भाजपच्या पाचही विजयी उमेदवारांना मिळालेल्या पहिल्या पसंतीची एकूण मतं ही एकशे अठरा आहेत. त्यामुळे तीन अतिरिक्त मतं भाजपला मिळाली आहेत.
तर Mahayuti तील राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे Rajesh Vitekar हे पहिल्या पसंतीची तेवीस मते मिळवत विजयी झाले, तर दुसरे उमेदवार शिवाजीराव गर्जे सुद्धा चोवीस मते मिळवत विजयी झाले. यात विटेकरांची तेवीस आणि गर्जेंची चोवीस मतांची बेरीज ही सत्तेचाळीस होते. परंतु Ajit Pawar गटाकडे पहिल्या पसंतीच्या मतांची संख्या ही बेचाळीस होती. त्यामुळे Ajit Pawar गटाला अधिकची जी पाच मते मिळाली म्हणजेच भाजपला मिळालेली तीन आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला मिळालेली पाच मते अशी एकूण आठ अतिरिक्त मते फुटली आणि ती काँग्रेसची आहेत अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर Mahayuti मधील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार Bhavana Gawali यांना पहिल्या पसंतीची चोवीस मते मिळाली आणि कृपाल तुमाने यांना पहिल्या पसंतीची पंचवीस मते मिळत दोन्ही उमेदवार विजयी झाले. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाकडे दोन्ही उमेदवार निवडून आणण्याएवढी पुरेशी मते होती. त्यामुळे Mahayuti चे नऊही उमेदवार हे विजयी झाले आहेत. आता बघू महाविकास आघाडीच्या विजयी आणि पराभूत झालेल्या उमेदवारांच्या मताचे राजकीय गणित नेमके कसे राहिले आहे. तर महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या उमेदवार प्रज्ञा सातव यांना पहिल्या पसंतीची पंचवीस मते मिळाली आणि त्यांचा विजय झाला. खरं तर काँग्रेसकडे सदतीस मते होती, म्हणजेच पहिल्या पसंतीची बारा अतिरिक्त मतं काँग्रेसकडे असल्याने प्रज्ञा सातव निवडून येण्यात काहीच अडचण नव्हती. तर शिवसेना Uddhav Thackeray गटाकडे पहिल्या पसंतीची एकूण पंधरा मते होती. त्यात काँग्रेसच्या बारा अतिरिक्त मतांपैकी पहिल्या पसंतीची सात मते अशी एकूण पंधरा आणि सात अशी एकूण बावीस मते मिलिंद नार्वेकरांना मिळाली व प्रज्ञा सातव यांच्या दुसऱ्या पसंतीची दोन मते नार्वेकरांना ट्रान्सफर झाल्यामुळे एकूण चोवीस मते मिळत Milind Narvekar देखील विजयी झाले. तर शेतकरी कामगार पक्षाचे Jayant Patil यांना पहिल्या पसंतीची केवळ बारा मतं मिळाली. खरं तर शरद पवार गटाचे बारा आमदार, शेतकरी कामगार पक्षाचा एक आमदार आणि इतर एक अशी पहिल्या पसंतीची चौदा मते Jayant Patil यांना मिळतील असं राजकीय गणित होतं. परंतु दोन मतं कमी मिळाल्याने शरद पवार गटाचं एक मत आणि अपक्ष आमदाराचं एक मत फुटलं असं स्वतः जयंत पाटलांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलं आहे. खरं तर शिवसेना ठाकरे गटाचे Milind Narvekar आणि शेकापचे Jayant Patil यांच्याकडे विजयी होण्यासाठी पुरेशी मतं नव्हती. त्यामुळे या दोघांपैकी कोण जिंकणार याबाबत उत्सुकता होती. अखेर Jayant Patil यांनी पहिल्या पसंतीची सर्वात कमी आणि दुसऱ्या पसंतीची पुरेशी मतं न मिळाल्याने Jayant Patil यांना पराभव पत्करावा लागला आणि महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. खरं म्हणजे या निवडणुकीत काँग्रेसच्या आठ आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्यामुळे लोकसभेला राज्यात सर्वाधिक खासदार निवडून येऊनही काँग्रेसची मोठी नाचक्की झाली आहे. खरं तर निवडणुकीच्या एक दिवस आधी काँग्रेस पक्षाने सर्व आमदारांची बैठक घेत व्हीप बजावला होता, परंतु या बैठकीला जिशान सिद्दीकी आणि जितेश अंतापूरकर हे दोन आमदार गैरहजर होते. यातील जिशान सिद्दीकी यांचे वडील बाबा सिद्दीकी हे Ajit Pawar गटात आहेत, तर जितेश अंतापूरकर हे भाजपचे राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांचे कट्टर समर्थक मानले जातात. त्यामुळे हे दोन आमदार आणि इतर आणखी सहा आमदारांनी अजितदादा गटाला आणि भाजपला साथ दिली अशी जोरदार चर्चा सध्या रंगल्या आहेत. त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीनंतर आता काँग्रेसमध्ये फूट पडली आहे असं चित्र दिसतंय. दरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी या निकालानंतर बोलताना आमचे कोणते आमदार फुटले असतील याबाबत आम्हाला माहिती मिळाली आहे आणि दिल्लीतील वरिष्ठांशी बोलून त्या आठ आमदारांवर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी वीस ते पंचवीस कोटी देऊन Mahayuti ने आमदार फोडले असा गंभीर आरोप केला आहे. परंतु भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी मात्र काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट महाविकास आघाडीतील लहान पक्षांना संपवत आहे अशी टीका केली आहे.
त्यामुळे काँग्रेसचे फुटलेले आमदार आणि ठाकरे गटाचे Milind Narvekar यांनी सर्वपक्षीय नेत्यांसोबत असणाऱ्या मैत्रीपूर्ण संबंधातून मते मिळवत आमदार होत केलेली राजकीय एंट्री शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव होण्यास कारणीभूत आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान जयंत पाटलांच्या या पराभवाला Mahayuti जबाबदार आहे की Mahavikas Aghadi याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. त्यामुळे असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.